अनेक वर्षांच्या संघर्षानंतर मराठ्यांना दहा टक्के आरक्षण मिळवण्यात यश आलं होतं, तरी सुद्धा जरांगे पाटील समाधानी नाही. त्यामुळे जरांगे पाटील नेमकं आंदोलन मराठ्यांसाठी करत होते की मराठी नेत्यांसाठी, हे आता बघणं अत्यंत गरजेचं आहे. नमस्कार, मी विनायक कांगणे, आपण पाहतात आधार विश्लेषण. खरं तर तब्बल देशाला स्वातंत्र्य मिळाल्यापासून आणि महाराष्ट्रात महाराष्ट्र अस्तित्व आल्यापासून मराठ्यांचा संघर्ष चालू आहे. सर्व समाजांना खरं म्हटलं तर आरक्षण मिळालं तर मात्र मराठ्यांना आरक्षण मिळालं नव्हतं. अनेक वर्ष मराठ्यांची सत्ता असून सुद्धा मराठ्यांना आरक्षण मिळालं नव्हतं. मात्र यावेळेला दहा टक्के मराठ्यांचाच सेनापती एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांना दहा टक्के आरक्षण त्यांनी मिळालं होतं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण त्यांनी त्यांना मिळवून दिलं होतं. तरी सुद्धा मराठ्यांचं नेतृत्व करणारे मनोज जरांगे समाधानी नव्हते. सगळे सोयऱ्यांच्या मागणीसाठी ते हट्ट धरत होते. त्यामुळे संपूर्ण मराठ्यांना आणि महाराष्ट्राला हा प्रश्न पडला होता की मनोज जरांगे खरोखर मराठ्यांसाठी आंदोलन करत आहेत, मराठ्यांसाठी लढाई करत आहेत की एखाद्या मराठ्या नेत्यासाठी लढाई करत आहेत, आणि ते हळूहळू स्पष्ट व्हायला सुरुवात झाली आहे. मनोज जरांगे यांनी ज्यावेळेला आंदोलन सुरू केलं होतं, खरं तर मनोज जरांगे दोन हजार बावीस पूर्वी कोणालाही माहीत नव्हता मनोज जरांगे काय, मनोज जरांगेच काय तर जालना जिल्ह्यातील अंतरवली सराटी हे गाव सुद्धा जालना जिल्हा सोडलं तर कुणालाही माहीत नव्हतं. मात्र इतक्या कमी कालावधी सहा ते सात महिन्यामध्ये अंतरवली सराटी आणि जनोग मरा मनोज जरांगे हे देशाच्या केंद्रबिंदू बनल्यासारखं झालं होतं. इतक्या कमी वेळामध्ये प्रसिद्धी झाली होती. त्यामुळे या मनोज जरांगे मागे खरोखर कोणती शक्ती असल्याशिवाय हे शक्य आहे का, असा प्रश्न खरं तर महाराष्ट्राला यापूर्वी सुद्धा पडला होता. मात्र ज्या पद्धतीने मनोज जरांगे मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण मिळून सुद्धा समाधानी नाही आणि फक्त सरकारची अडवणूक करून या सरकारलाच खाली पाडण्याचं ज्या वेळेला षडयंत्र रचलं जात होतं, त्याच वेळेला हे नक्की ठरलं होतं. मतदार असतील आणि महाराष्ट्राचे मराठा समाज सोडून इतर सर्व जनतेच्या हे लक्षात आलं होतं की मनोज जरांगे मागे नेमका कोणती तरी शक्ती आहे. कारण ज्या पद्धतीने मनोज जरांगेची आंदोलनं झाले, शंभर शंभर एकरवर सभा घेण्यात आली होती, कोट्यावधी लोक सभेंना हजर राहिली होती, तरी सुद्धा ज्या पद्धतीने मॅनेजमेंट करण्यात आली होती ना, एक साधारण घरातील मनोज जरांगे आणि ज्यांच्या व्यवस्था कार्यक्रमाची व्यवस्था गावातील गावकरी लोक असं करत होते, अशा आंदोलनाला चक्क हेलिकॉप्टरने ज्यावेळेला फुलांचा वर्षाव होत होता, आणि इतकं असताना मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील आणि मोठमोठे नेते असतील, त्यांना जरांगे पाटील जे दोन हजार बावीस पूर्वी कोण होते महाराष्ट्राला माहीत नाही, असा व्यक्ती येऊन मुख्यमंत्र्यांसारख्यांना आणि गृहमंत्र्यांसारख्यांना I S अधिकारी असतील त्यांना एकेरी भाषा आपण अरेतुरेची भाषा वापरणारा हा व्यक्तिमत्व नेमका आहे तरी कोण? त्याच वेळेला महाराष्ट्राला हा प्रश्न पडला होता की नेमका या जरांगे पाटलांमागे नेमकी शक्ती आहे कोण? आणि अशाच वेळेला अजय बाबा बारसकर हे जरांगेपासून दुरावले आणि खरं सत्य बाहेर यायला सुरुवात झाली की जरांगे पाटील किती अहंकारी माणूस होता आणि आपल्या चादरी आणि गोधडीमधून कुणाशी फोनवर संवाद साधत होता, याचे सर्व खुलासे लवकरच होणार आहेत. ज्या महाराजांना जरांगे पाटलांचा अत्यंत जवळचा समजला जायचा, जरांगे पाटील सुद्धा त्यांना आपला विश्वसनीय माणूस मान आत्तापर्यंत मानत होते आणि जरांगे पाटलांच्या विरोधात ज्या दिवशी गेले त्यावेळेला जरांगे पाटील सुद्धा त्यांच्यावर आरोप करायला लागले. याचा अर्थ सरळ सरळ होतो की जरांगे पाटलांपासून अनेक व्यक्तिमत्व वेगळे होणार आहेत आणि येणाऱ्या काळामध्ये जी तब्बल सात महिने जी आंदोलनं चालली, कोट्यावधी रुपयांचा जो खर्च करण्यात आला, त्यामागची मॅनेजमेंट नेमकी कोणाची होती हे प्रकरण लवकरच उघड झाल्याशिवाय राहणार नाही. आता जरांगे पाटलांची अहोटी लागायला सुरुवात झाली असं म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. त्यामुळे खऱ्या अर्थाने जर या आंदोलनांमध्ये कोणाचं नुकसान झालं असेल तर ते फक्त मराठी आणि मराठी तरुणांचं. अनेक जाळपोळीमध्ये ज्यांनी आपल्या जीवाचं प्राण करून यांना साथ दिली अशांवर अनेक गंभीर गुन्हे नोंदलेले आहेत. सरकारने दहा टक्के आरक्षण दिलेले आहे, त्याचा जर मराठी तरुणांना खऱ्या अर्थाने फायदा घ्यायचा असेल तर त्यांनी जरांगेची बाजू आजच सोडलेली बरी राहील. कारण जरांगेनी दोन चोवीस पासून फेब्रुवारी चोवीस पासून ज्या पद्धतीने सगळीकडे रस्ता रोको आंदोलन सुरू करण्याचा आदेश दिले आहेत, त्या जरांगे पाटलांचं जर मराठी तरुणांनी ऐकलं तर जे दहा टक्के सरकारने आरक्षण दिलं आहे, जर या मराठी तरुणांवर आधीच जर गंभीर गुन्ह्यांची नोंद झाली तर आरक्षण देऊन सुद्धा या मराठी तरुणांना या संधीचा फायदा घेणारी फायदा घेता येणार नाही. कारण सरकारी नोकरीत तुम्हाला जायचं असेल तर तुमच्यावर कोणत्याही प्रकारचा गुन्हा असायला नाही पाहिजे. आणि जर जरांगे पाटील आदेश देत असेल की अगदी वृद्धांना सुद्धा आदेश देत आहेत, त्यामुळे अशा प्रकारचे जर तरुणांनी जरांगे पाटलांचं ऐकून जर आंदोलनं केली आणि त्यांच्यावर गंभीर प्रकारचे गुन्हे नोंद झाले तर आरक्षण मिळून सुद्धा मराठी तरुण या आरक्षणापासून वंचित राहू शकतो.
त्यामुळे सरकारने अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये सुद्धा ओबीसी समाज सत्तर टक्के असताना सुद्धा त्यांच्या विरोधात जाऊन ज्या पद्धतीने मागासवर्गीय आयोगाचा अहवाल सादर केला, अक्षरशः सेटिंग करून केलेला सादर म्हणता येईल, कारण आपण बघितलं की कशा पद्धतीने अहवाल सादर केला आहे, त्याच्या व्हिडिओ सुद्धा व्हायरल झाले होते. मात्र मराठी समाजाला मराठी समाजाचाच मुख्यमंत्री असताना कुठेतरी फायदा व्हायला पाहिजे या उद्देशाने एकनाथ शिंदे साहेबांनी जी मरमर करून जे आरक्षण दहा टक्के मिळण्याचा प्रयत्न केला होता, मात्र त्यावर सुद्धा जरांगे पाटील पाणी सोडणार आहेत, कारण जरांगे पाटील मराठा समाजासाठी खऱ्या अर्थाने काम करत नाही हे स्पष्ट होत आहेत. जरांगे पाटील काम करत आहेत ते कोणत्या तरी अदृश्य शक्तीसाठी. त्यामुळे अदृश्य शक्ती नेमकी कोणती आहेत येणाऱ्या कालावधीमध्ये नक्कीच स्पष्ट आणि उघड होणार आहेत, कारण अजय बाबांसारखे अनेक जण मरा जरांगे पाटलांपासून दुरावणार आहेत, त्यामुळे नुकसान होणार आहे ते फक्त मराठा समाजाचं. त्यामुळे मराठा समाजाने अजूनही जरांगे पाटलांना किती डोक्यावर घ्यायचं आणि किती उतरायचं याची वेळ अजूनही गेलेली नाही, कारण मराठा मुख्यमंत्री तुमचा असताना ज्या पद्धतीने ढोंगी राजकारण करण्याच्या मागे आपण किती पाठीशी उभं राहायचं हे आता मराठा समाजाने ठरवण्याची वेळ नक्कीच आलेली आहे. त्यामुळे मराठा समाजासाठी खरोखर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी जे कष्ट केलेले आहेत त्याचं श्रेय एकनाथ शिंदेलाच आपण देणार आहात का, की मनोज जरांगेंच्या मागे अदृश्य शक्ती असणाऱ्यांना श्रेय देण्यासाठी मराठा समाज जे आरक्षण मिळाले आहे ते जर आपल्या पदरात पाडून घेणार नसेल तर त्याचा जबाबदार कोण? याबद्दल आपल्याला काय वाटतं? आपली मतं कॉमेंट बॉक्समध्ये टाकायला विसरू नका व Aadhar News अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढील भागात, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.